नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये काव्या पार्थसाठी सिनेमन कॉफी घेऊन आलेली आहे आणि पार्थसमोर ती कॉफी धरते आणि ही घ्या तुमची सिनेमन कॉफी, कशी झाली ते सांगा. तर पार्थ इथे सिनेमन कॉफी प्यायला घेतो आणि तेवढ्यात पार्थ ओरडतो, असली घाणेरडी कॉफी मी आयुष्यात कधीच प्यायलो नाही. काय काव्या, सगळा माझा मूड ऑफ करून टाकला तुम्ही असली सिनेमन कॉफी बनवून. तर काव्याला इथे खूप वाईट वाटतं, मी इतक्या मेहनतीने बनवली आणि पार्थ मला असं बोलतायत. नंदिनी भाजी निवडत असते आणि त्यावेळेस आनंद निवासचं ऑक्शनचं पॅम्पलेट तिला मिळतं. आता आनंद निवासला बोली लागणार आहे, त्यामुळे नंदिनीला खूप वाईट वाटतं. जीवाला ती प्रश्न विचारते आणि म्हणत असते, आनंद निवासला आज बोली लागणार आहे आणि हे पॅम्पलेट मला पेपरमध्ये सापडलं. त्यानंतर जीवा म्हणतो, ह्या कागदाच्या तुकड्यावर काय घेऊन बसलेस तू? म्हणजे ह्याचाच अर्थ तुम्हाला माहिती होतं की आज आनंद निवासची बोली आहे असं नंदिनी जीवाला म्हणते आणि जीवा एकदम गप्प होतो. नंदिनी आनंद निवासमध्ये आलेली आहे आणि आलेले लोक बोली लावायला आले आहेत हे पाहून तिला खूपच वाईट वाटत आहे. जीवा कशा प्रकारे एंट्री करून नंदिनीला तिचं आनंद निवास मिळवून देणार, पाहायला इंटरेस्टिंग आहे.